प्राण्याला सुखाच्या किनाऱ्यापर्यंत जाऊन पोहोचण्याकरता एकच विचार कामयाब आहे, त्याला पवित्र वारकरी संप्रदायाची विचारधारा म्हणतात. ही विचारधारा एवढी मजबूत आणि एवढी बलवान आहे की जगातल्या प्रत्येक माणसाने याचं आचरण करायचं ठरवलं तर मायबाप जगामध्ये दुःख नावाचा पदार्थ शोधावा लागेल. ही वारकरी संप्रदायाच्या विचाराची व्यापकता आहे महाराज. ज्या संत महात्म्याचा विचार आम्ही घेऊन चालतोय ना, ज्या माऊलींची भूमिका घेऊन आम्ही चालतोय, त्या संत महंताची, त्या महात्म्याची विचारधारा संकुचित नाही आहे महाराज. एक गाव, एक तालुका, एक जिल्हा, एक राज्य, एक देश इथपर्यंतच विचारधारा मर्यादित नसून या विश्वालाच माझं घर म्हणणारे ज्ञानोबाराय आहेत महाराज. हे विश्वचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. किंवा याही पेक्षा एक पाऊल पुढे जाऊन सांगतो, ज्या वेळेला सद्गुरूकडे पसायदान मागितलं, स्वतः करता नाही मागितलं महाराज, आता विश्वात्मके देवे, ही संतांची भूमिका आहे. आणि ही संतांची भूमिका असल्यामुळे त्या संतांच्या भूमिकेसोबत, त्या विचारासोबत आपण आहोत मायबाप. म्हणून संतांची विचारधारा ही संकुचित विचारधारा नाहीये, कुठल्या एका जाती धर्मापुरती मर्यादित विचारधारा नाही महाराज. ना जात, ना पंथ, ना भेद धर्म, कुठल्याही याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन विचारधारा आहे महाराज. 18 पगड जाती धर्माला आणि 12 बलुतेदारांना एकत्रित घेऊन चालण्याचं काम, अरे किती हाडाचा जरी वैरी असला तरी त्या वैर्याला कीर्तनात बसवण्याचं काम ही कीर्तन परंपरा करत असते, संत विचारधारा करत असते. कारण ज्या माऊलींचा विचार आम्ही घेऊन चालतो, त्या माऊलींनी या ज्या वारकरी संप्रदायाचा पाया रचला, त्या ज्ञानोबारायांनी सांगितलं की याता न पाहे याती कुळाचा विचार, आणि शास्त्रही सांगतं याता याती धर्म नाही विष्णुदासा, असा संतांचा विचार जगतामध्ये घेऊन जातो. हे वारकरी संप्रदायाचं आणि नारदाचं व्यासपीठ आहे महाराज. इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे, समतोल त्या माणसाला राखता आला पाहिजे. कारण वारकरी संप्रदायाची भूमिका फार स्पष्ट आहे आणि त्या संप्रदायाच्या भूमिकेसोबत आम्ही आहोत, कारण ही संप्रदायाचे आम्ही अनुयायी आहोत आणि अनुयायी असल्यामुळे त्याचा आम्हाला समर्थ सार्थ स्वाभिमान आहे. याचा धरीना अभिमान आणि करीना आपुले जतन. विठ्ठला. सध्या जगाची परिस्थिती फार वाईट चालू आहे महाराज. अरे माणूस माणसामध्ये राहिला नाही, माणुसकी पूर्णपणे संपुष्टात आली. आपण रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय महाराज. अरे ज्या महाराष्ट्रात स्वाभिमानानं आम्ही गात होतो, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, त्याच महाराष्ट्रामध्ये निर्घृण अशा हत्या होत आहेत, अपराध होत आहेत.
अमानुषपणे माणसाला माणूस मारतो यासारखं दुर्दैव कोणतं असेल महाराज? अरे लहान लहान मुलींवरती, 6 वर्षाच्या मुलींवरती 55 वर्षाचा, 52 वर्षाचा माणूस बलात्कार करतोय. कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र? या महाराष्ट्राला संत विचाराची आणि संप्रदायाच्या संतांच्या विचाराची गरज आहे. कारण संत विचार जोपर्यंत जनसामान्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत समाज सुधारणार नाही. अहो कितीही तुम्ही वेगवेगळे माध्यम वापरा, परंतु समाजाला एकत्र आणण्याचं आणि समाजाला सुधारण्याचं माध्यम कीर्तन आहे. ही धन्य परंपरा आहे. म्हणून संतांनी सांगितलं कीर्तन हे धन्य आहे आणि ते कीर्तनाचं आयोजन आपण सगळ्याच्या माध्यमातून करतोय, म्हणून आपण धन्यतेला पात्र आहात. मिळाला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. संतांची परंपरा आपण सांभाळतोय म्हणून आपण सुद्धा धन्य आहात महाराज, कारण संतांनी त्याच गोष्टी सांगितल्या ज्या अधिकृत आहेत. मला मांडण्याचा महत्वाचा मुद्दा असा आहे सज्जन हो की संत विचारापासून आपण बाजूला गेलोय म्हणून ह्या दुर्दैवी गोष्टी घडतायत. अरे ज्या महाराष्ट्राची ओळख ज्ञानोबारायांचा महाराष्ट्र म्हणून आहे, ज्या महाराष्ट्राची ओळख जगद्गुरु तुकोबारायांचा महाराष्ट्र म्हणून आहे, ज्या महाराष्ट्राची ओळख हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून आहे, त्या महाराष्ट्रामध्ये जर अशा अमानुषपणे अशी निर्घृणपणे जर हत्या होत असतील तर नक्कीच त्या राजाची आपल्याला आठवण, छत्रपतींची आठवण आणि संतांच्या विचाराची आठवण केल्याशिवाय आपण आता त्यापेक्षा गत्यंतर नाहीये सज्जन हो. म्हणून समाजाला संत विचाराची गरज आहे. का जाती धर्माच्या विळख्यात अडकलेल्या महाराष्ट्राला यापासून मुक्त करण्याकरता संप्रदायाच्या विचाराची गरज आहे महाराज. राजकीय लोक स्वतःच्या स्वार्थासाठी जगाच्या भूमिकेत नाही, त्यांचं वाटोळं झालं तरी त्यांना घेणं देणं नाही. जोपर्यंत हा समाज विसंघटित आहे तोपर्यंत त्याचा स्वार्थ साधत असतो महाराज. आमची भूमिका जरी कुठलीही जरी असली तरी जय श्रीराम म्हणायचं, मुंह में राम आणि बगल में चुरी असं चालणार नाही महाराज. हिंदू धर्मावर आपण काम करत असतो. हिंदू धर्म काही जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये भांडण लावण्यासाठी नाही, समाजासाठी. धर्म कशासाठी असतो? समाजामध्ये सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी, समाजाचा विकास करण्यासाठी, समाजाच्या समृद्धीसाठी आणि समाज एकमुखाने आणि एकसंघ होऊन नांदण्यासाठी धर्म असतो आणि धर्म त्याच्यासाठी टिकवायचा असतो. हिंदू धर्माचं नाव घेऊन या जगतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन राजकारण करायचं नसतं, छत्रपतींची विचारधारा घेऊन चालायचं असतं, तरच जगात धन्य आहे महाराज. छत्रपतींची विचारधारा आजही जगाच्या पाठीवरती एकच राजा होऊन गेला महाराज, त्या राजाचं नाव शाहीर.
एकच राजा इथे गाजला, एकच राजा इथे गाजला, शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एक राजा होऊन गेला महाराज, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आहे, हा महाराष्ट्र ज्यांनी घडवला, महाराष्ट्र एकसंघ ठेवला, त्या छत्रपतींचं नाव आम्हाला आजही स्वाभिमानानं घ्यावं वाटतं. का? अहो, तशी न्याय व्यवस्था होती, तसा न्याय निवाडा होता, सर्वसामान्य माणसाला न्याय होता. छत्रपतींचं नावच तसं होतं महाराज. शी म्हणजे शीलवान, वा म्हणजे वाघासारखं काळीज आणि जी म्हणजे जीवाला जीव देणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराज. आणि त्या राजाकडे सर्वसामान्य माणसाला कधीच जायला भीती वाटत नव्हती. अंधश्रद्धेच्या बंद केल्या चालीरीती, गरीबातल्या गरीबाला भेटायला कधीच राजाला वाटत नव्हती भीती. ज्या वेळेला युद्धाला जात होते त्यावेळेला त्यांनी कधीच पाहिली नाही तिथी. आणि हे हिंदवी स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं त्याचं नाव आहे शिवछत्रपती. विठ्ठला. म्हणून या कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला एकच संदेश समाजापर्यंत पाठवायचा आहे महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला आचरण सांगितलं महाराज, तरुणांनो व्यसनापासून दूर राहा. व्यसन करून मिळते तरी काय, वाईट गोष्टीमध्ये तुमचा घसरू देऊ नका पाय. रात्री अपरात्री पररात्री ज्या वेळेला एकटी स्त्री भेटते त्यावेळेला तिला म्हणता आलं पाहिजे माय. आणि तोच खरा या छत्रपती शिवाजी महाराजाचा या भूमीचा शिवराय आहे महाराज. तो शिवाजी महाराज होऊ शकतो. अरे नुसती चंद्रकोर लावली आणि दाढी राखली म्हणजे शिवाजी महाराज होत नाही महाराज. शिवाजी महाराजाची विचारधारा घेऊन ज्या वेळेला आपण जनसामान्यापर्यंत जातो, समाजाला एकसंघ करतो, त्यावेळेला छत्रपतींचा मावळा होण्याची आपली लायकी आहे. नाहीतर छत्रपती होणं एवढं सोपं वाटते तुम्हाला? सांगण्याचा महत्वाचा मुद्दा असा आहे सज्जन हो, शिवाजी महाराजापासून आपण एवढं शिकलं पाहिजे की समाज एकसंघ कसा राहिला पाहिजे. छत्रपतींनी जी विचारधारा जोपासली ती संतांची विचारधारा होती महाराज, आणि तीच विचारधारा आज कीर्तन परंपरेत आहे. कीर्तनातूनच शिवाजी महाराजांनी आदर्श घेतला, आदर्श राज्य केलं. म्हणून आजही स्वाभिमानानं घोषणा करावी वाटते की 19 फेब्रुवारी आणि जगामध्ये भारी एवढं स्वाभिमानानं सांगतो, त्याचं कारण आहे त्या राजाचं जीवन तसं होतं महाराज. म्हणून जीवन जगत असताना असं जीवन जगा की समाजाला सुद्धा त्याचा आनंद वाटला पाहिजे. विठ्ठला.